मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. आपण बातमी बघत आहात सावदा येथील. कित्येक दिवसापासून सावदा शहरातील गटरीतील गाळ काढून पडलेला
योग्य वाटतो तो माणूस तुम्ही इकडे हे
आमचं काही म्हणणं नाही आहे तुम्ही कुठल्याही अधिकारी द्या लोकांचा प्रश्न व्हायला नको एवढे आमचं म्हणणं आहे
होता. या पडलेल्या गाळामुळे प्र शहरातील नागरिकांच्या घरांमध्ये धूळ व कीटक
आता आटला बी उचलणार नाही तर आठ दिवस वर्गच नाही दिले
त्यांनी आधी त्यांनी
प्रवेश करीत होते.
कारवाई नाही
त्यांनी पंधरा दिवस उचलायला पाहिजे आमचं काही म्हणणं नाही
प्रशासनाच्या ढिम्म कारभारामुळे हा गाळ पडून असल्याने नागरिकांनी स्वतः उचलून हा गाळ पालिकेच्या दरवाजात आणला व प्रशासनास जाब विचारला.
उचलायलाच नाही पाहिजे पहिले तिकडचा उचला सकाळी मी तीन वेळा इथं बोललो त्यांना फोनवर बी बोललो की सर हे काय आहे सकाळी पण त्यांना व्यवस्थित समजवला की हे कोणाच्या म्हणण्यावर उचला लागला हे काबर सोडला मस्जिद पासला हे काबर सोडला
बरं आपलं आपलं म्हणणं चांगलं आहे ना कोणाच्या फोनून तुम्ही उचला पूर्ण उचला
मस्जिद जवळ प्रार्थना स्थळ जवळ
उचला पुरा उचला.
अहो, तो तुम्हाला उचला का उचलले मग
तिथल्या उचलल्या ना बाकीच्या सोडल्या.
म्हणजे फोन वेटिंग वाट पाहता कोणी एखादी पुढारी फोन करेल त्यांना चांगला ते उचलून घ्यायचं बाकी राहू द्यायचं.
हे चांगली गोष्ट मी सकाळी तुम्हाला बोलून गेलो हे विषयावर.
ज्याचं त्याचं काम त्यांनी योग्य केलं ना काही नागरिकांच्या गैरसोयी होत नाही पण हे कामचुकार लोकांना हो, काम मग कामचुकारपणाच म्हण त्याला काम त्याला कामचुकारपणा व्यवस्था वगैरे आहे सर्व उचलायची ज्याचं काम आहे ना त्यांनी उचलल्याचं काम करायचं असतं.
अरे हे बारा दिवस झाले ना आता. गेले बारा दिवस झाले ना तुम्ही ना पहिलेच काढायच्या पहिले व्यवस्था लावायला पाहिजे होती. उडी आहे.
मग कोण उचलेल कोणाची
आणि त्यांनी उचललं आणि
तर सुटका खाना कुठे गेला ना तो
जबाबदारी आम्हाला आम्हाला समजू द्या साहेब तुम्ही म्हणता ना ज्यांना त्यांचं काम केलं पाहिजे कोणाची जबाबदारी आम्हाला समजू द्या कोणाची जबाबदारी येतं ते तर समजा लोकांसमोर येऊ द्या कोण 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 कॉन्ट्रॅक्टर आहे कोण ठेकेदार आहे कोणाची जबाबदारी ते समजलं पाहिजे लोकांना.
हे तर समजू द्या सांगा कोण आहे तो. तुम्ही द्या नाव की याची जबाबदारी नाही उचलली त्याच्यावर कारवाई करा.
बरं तुम्ही तुम्ही तुमच्या ठेकेदाराला फोन करा. काल परवा मी आलो इथे तक्रार घेऊन तुमच्या ठेकेदाराला संबंधित अधिकाऱ्याने फोन केला त्या मॅडमने. तुमचा ठेकेदार फोन नाही उचलतो तुमचा. तुमचा वचकच नाही तुमच्या ठेकेदारांवर.
याचा अर्थ काय तुमचा वचक नाही याचा अर्थ काय तुमचा म्हणजे तुम्ही वैयक्तिक घेऊ
ऐ.
खडे नाही, खडे राहू खडे राहू.
नका मी नगरपालिकेला म्हणतोय तुम्ही वैयक्तिक नका घेऊ नगरपालिकेचा वचक नाही याचा अर्थ काय होतो?
खडे खडे राहू आराम
ठीक आहे आपण न- लवकरात लवकर उचलू ते.
लवकरात लवकर नाही हे आज उचलला गेला पाहिजे.
आजच उचलू काही नाही
एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या एवढ्या सर्व लोकांना काम सोडून नगरपालिकेत द्यावं लागलाय.
बरोबर. नागरिकांची जी नागरिकांची ऐका दादा, नागरिकांची जी दिलगी हा
अरे मागच्या शुक्रवारी बी बोललोय मी या विषय. दादा सर मी तुम्हाला मागच्या शुक्रवारी बी हा विषय बोललोय रामा बेंडवालच्या मोबाईलवरून तुमच्याशी बोल- बोलणं केलं आहे की हे मस्जिद समोर नमाजले लोक जात आहे वल्ला गया उचला हे बी सांगला की धोकाल्यात का काढला पडू देते बरसात मध्ये काढला दिन
बर.
बरं चांगलं केलं ना काढलं तर ठीक आहे काय हरकत नाही केलं तर मग उच- उचला ना उचलायला काय प्रॉब्लेम आहे?
हा उचलून तर घ्या.
बरं ते एखादी चांगला ठेकेदार असेल त्याला काम द्या तुमच्या मर्जीचा ठेकेदाराला काम देऊ नका.
काम देण्याचं आपल्या हातात नसतं दादा
तुम्ही दिला नाव तुम्ही म्हणजे तुम्हाला म्हणत नाही नगरपालिकेला म्हणतोय नगरपालिकेने काम दिलं की नाही कसं दिलं ऑनलाईन दिलं ऑफलाईन दिलं संगनमतान दिलं पैसे घेऊन दिलं नाही तुमचं तुम्हाला लागला पण काम तर करायला लावा.
ठीक आहे त्यांना आपण कळून देऊ तसं लवकरात हो.
ऑफलाईन दिलं की तुम्ही टेंडर तुमच्या मर्जीचा ठेकेदाराला दिलं की नाही?
मर- माझ्या आधीच टेंडर आलेलं होतं मला काही कल्पना आहे
मी मी काय ऐकून घ्या मी तुम्हाला वैयक्तिक म्हणत नाहीये मी नगरपालिकेला बोलतोय तुम्ही वैयक्तिक अंगावर घेऊ नका.
आणि हे चांगले काम करत नसले तर दुसरं दुसऱ्याला द्या थोडासा महागा.
पण ठेकेदाराला काम करत नसेल तर त्याला विचारा काम करत नाही का?
आज एवढ्या लोकांना तुमच्यापर्यंत एवढ्या सुटल्या कारणासाठी यावं लागतं साहेब. मग तुम्हाला जमत नसेल साहेब तुमचा टेबल बदलून घ्या तुम्ही. ह्या लो- ह्या लोकांचा रोज याच्यापेक्षा जास्त वाढेल अजून. ते केव्हापर्यंत उचलणार आता?
आज उद्या उचलून काढू.
उद्या नाही आज आज आत्ता आत्ता जेसी पाठवा तिथे. तुम्ही लोकांच्या फोनवर लगेच जेसी पाठवलं की नाही तिथे?
और वो भी पानी से धोने लगा ना उसको धो, निकालने के बाद में क्योंकि उसके अंदर कांच है.
ठीक आहे आज पाठवून देऊ काही ते दो- उचलायलाच वेळ लागणार आहे दादा सगळ्या एरियातलं आपण धुवून काढू काही हरकत नाही.
वो कांच भी है उसके अंदर वो रेती के अंदर पूरे.
मला काय वाटतं जेसी पाठवलं की नाही? किती वेळ लागला जेसीबी उचलायला? दहा मिनिटं लागले असते म्हणून दहा मिनिटं त्याच्यावर तर लागले नसते. अजून दहा मिनिटं लागले असते मग सर्व उचलून घेतलं असतं ना. म्हणजे याचा तुम्ही थोडा बोनस काम करताय की नाही? नेत्याने सांगला त्यांच्याने पुढारी पुढाऱ्याने फोन केला त्याच्या घरापर्यंत उचलून घेतलं. या लोकांचं काय?
तुझ्या घरात लगेच काढलं.
कोणाचं नाव घ्यायचं नाही काही कोणाचं नाव घ्यायचं नाही आपल्याला
नाव नाही घ्यायचं कोणाचं आपल्याला काय नाव घेतोय रिकामा
ठीक आहे आज उचलून घेऊ काही हरकत नाही.
हं? आज उचलून घ्या तुम्हाला विनंती करतोय
ठीक आहे उचलून घेऊ.
आणि ते जे संडासचं आहे त्यांना पण हा
तुमचा पण बघून घेऊ काही हे नाही टॉयलेट
कोणी येणार नाही
अरे भैया मैंने पिछले शनिवार को ही बोला था उनको.
हे जे दादा कायम कर्मचाऱ्यांचा वेगळा विषय आहे आणि कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांचा वेगळा विषय आहे. कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांना सुट्टी नसते.
ते तुमचं ऐकून घ्या तुमचं कॉन्ट्रॅक्टर का बरं ऐकत नाही?
ऐकत नाही म्हणजे त्याला सांगितलं ना आम्ही का याच्यानुसार काम करा त्यांनी आज सुरू केलेलं आहे काम काल पण सुरू केलं.
दहा दिवसानंतर त्यांनी ऐकून घ्या.
मी हा.
किती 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 वेळाचं काम आहे ते? पण मोजून फक्त पंधरा मिनिटाचं काम आहे. पंधरा मिनिटाच्या कामाला तुम्ही चार चार पाच पाच दिवस असाल तो विषय चांगला नाहीये चुकीचा विषय आहे. म्हणजे याचं काय आम्हाला सम- समजलं पाहिजे ना काय चाललंय नेमकं नगरपालिकेचं. म्हणजे कोणीतरी तुम्हाला एक फोन केला लगेच तुम्ही जाऊन ते दोन फक्त दोन ठिकाणचे निघून उचलले परत जेसीबी निघून गेलं. म्हणजे जो फोन करतोय फक्त त्याने त्याचं याचं काम करून घ्यायचं समोरच्या बाकीच्या लोकांचं कामच नाही करायचं.
ठीक आहे त्यांना आपण अं, समज वगैरे देऊ नोटीस वगैरे देऊ आणि काम लवकरात लवकर पूर्ण होईल.
आज जर का ते सर्व नाही उचललं गेलं साहेब तर उद्या आम्ही ऐकणार नाही.
ठीक आहे ना चालेल.
हा, आम्ही आमच्या पद्धतीनं करू काय करायचं ते.
सारा ना ठेकेदार का मतलब तुम्हारे से है पब्लिक से थोड़ी है. हम तुम्हारे को कहीं है जो कि हमारी समस्या है
ठीक आहे आम्ही तुमच्या नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आपण लवकरात
ये अब हम उसको कैसे
साहेब
लवकर पूर्ण काढण्याचा
पहचानेंगे
जेव्हा तुम्ही फोन उचलसाल तेव्हाच तर आम्ही समस्या सांगून तुम्हाला.
प्रयत्न करू. तुम्ही आज एकही कॉल आलेला नाहीये मला तुमचा आणि काल आ- काल आपण काल मी स्व काल आपण स्वतः मी तिथे जाऊन काम सुरू झालेलं होतं आणि काल म-
नाही आज कशाला कॉल करतील साहेब आम्ही तक्रारी अर्ज दिलाय मग आम्ही कलेक्टर साहेबांकडे जायचं काय याच्यासाठी? तर साहेब तुम्ही गेल्यावर ते परत चालले गेले ना तोच तो प्रॉब्लेम आहे. नाही तर आम्ही आज कशाला आले असते इथे.
तुम्ही तिथे चालता का जागेवर ते आता आणखीन नाही दुसऱ्याकडे आणखीन ते सकाळपासून कचरा काढणारा आला नाहीये
मी जाऊन आलोय काल मी जाऊन आलोय ना. मी पाहिले मी सकाळी कचरा काढणारा आला नाहीये का? पाठवून देऊ.
डेली कचरा काढणारा जो येतो सकाळी तो बी नाही आला तुम्हाला माहित आहे का?
ते आला नाही काय तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. तुम्ही गेला की नाही गेले म्हणून तुम्ही त्याला विचारताय आला की नाही
हजरीवार आहे की नाही तुम्हाला माहित आहे का
आज कचरा ना उठाने वाला
दादा
आलाच नाही मोठा आखाडा परिसरात आणि तुम्ही ये- येऊन तिथे स्वतः येऊन बघा
आज आयल नहीं आज आज उठाने वाला नहीं आया।
पाहू बघ काढलं का पाहिजे.
तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी स्वतः येऊन बघा.
ये ऐसा तो अपना कभी हुआ नहीं आज हो रहा है ऐसा।
ते अजून अजून आणा ते टाकून द्यायचं.
सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शहरातील घनकचरा संकलन व वाहतुकीचे काम बंद ठेवल्यामुळे पाच हजार रुपये दंड तसेच शहरातील स्टेशन नाका परिसर बडा आखाडा परिसर चांदणी चौक परिसर येथील गटारगाळा संकलन व वाहतुकीचे काम गेल्या दहा दिवसापासून केलेले नसल्यामुळे एस आर ग्रीनवे ह्या संस्थेस पंधरा हजार रुपये दंड अशा प्रकारे दोन नोटीसद्वारे एकूण रक्कम रुपये वीस हजार दंड आकारण्यात आलेला आहे. तसेच सदरी संस्थेस काळ्या यादीत समाविष्ट का करण्यात येऊ नये असा खुलासा पुढील चार दिवसात मागवण्यात आलेला आहे. प्रशासन मग त्याला जबाबदार राहणार का? तुम्हाला कामं घेता? समजत नाही का तुम्हाला?
आम्ही कालपासून सुरूच केलं ना काम सांगा.
सुरू नाही पूर्ण झालेलं पाहिजे मला काम आत्ताच्या आत्ता. किती दिवस झाले सांगून? दहा दिवस झाले ना सांगून? नोटीस दिली ना तुम्हाला भेटली ना? सीओ मॅडमनी सांगितलं का नाही काल येऊन?
तर मग हो बोललो ना आम्ही चालू केलं काम.
रावेपर्यंत आवाज आहे तुमच्या कामांचा.
चालू केलं आम्ही कालपासून तुम्हाला सांगितलं कालपासून.
कालपासून नाही पूर्ण झालेलं पाहिजे. सुरू करा तुम्ही पण पूर्ण का करत नाही? तिथलं उचलला निम्मा उचलला एक उचलताय दोन ढीग उचलताय काही राहू देताय. त्याला काय अर्थ आहे?
मला आज तुम्हाला इकडे सांगितलं लावलं इकडे लावलं आम्ही सगळं.
नाही कारण सांगायचे नाही. तुम्ही कुठल्याही गाडी बोलवा काही पण बोलवा जेसीबी बोलवा माणसं बोलवा ते तुमचा प्रॉब्लेम आहे. आम्ही नाही बुवा, नगरपालिका प्रशासन जबाबदार नाहीये. तुम्ही तुम्हाला दिलं ना काम तुम्ही योग्य प्रकारे करायचंय.
मग योग्य प्रकार सुरू झाला साहेब हो.
तिथे जाऊन उपस्थित राहा आणि ते काम पूर्ण करून घ्या आज.
तिथंच होतो मी आता तुम्ही फोन करा तिथंच उभं होतो.
आता पूर्ण करूनच जायचं घरी.
हो.
इथले बी उठलेच नाही.
हे माणूस बोला.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.